अर्जुनवाड येथे चातुर्मासाची सांगता, मान्यवर महाराजजींच्या उपस्थितीत पिंची परिवर्तन कार्यक्रम. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे इतिहासात प्रथमच मंगल वर्षा योग दोन हजार चोवीस सर्वतो भद्र स्वर्णिम पावन गुणवर्षा योग चातुर्मासाची सांगता झाली. पावन सागर महाराज, गुणसागर महाराज, अभिनंदन सागर महाराज, निर्भय सागर महाराज, अजित सागर महाराज, वृषभ सागर महाराज, सुधर्म सागर महाराज, सुखसागर महाराज, अनेकांत सागर महाराज या महाराजजींच्या उपस्थितीत पिंची परिवर्तन कार्यक्रम पार पडला.
संगीतकार अश्विनी उपाध्ये यांनी संगीतमय कार्यक्रमाद्वारे सवाल काढले. यावेळी सवालधारक कुंदन चौगले, कल्लाप्पा चौगले, कांचन उमराणे, संजय दुधगावे, सुनील चौगले, कल्पना कागवाडे, सुरेश चौगले, सुरेखा चौगले, संस्कृती ग्रुप श्रेय चौगले, स्नेहा मजले, दीपाली लिगाडे, ढवळी महिला मंडळ सुरेखा मल्लेवाडे, निखिल मल्लेवाडे, अक्काताई पाटील, गणपती कुमटाळे यांनी सवाल धरले. स्वागत व प्रास्ताविक अध्यक्ष जितेंद्र चौगले यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.